नमस्कार गणोर येथे ग्रहोपयोगी साहित्य व कामगार सुरक्षा पेटीचे आमदार राजेश दादा पाडवे यांच्या हस्ते वाटप गणोर येथे नोंदणीकृत बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना ग्रह उपयोगी साहित्य व कामगार सुरक्षा पेटीचे वाटप आमदार दादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहादा तालुक्यातील गणोर येथे नोंदणीकृत बांधकाम कामगार योजनेतील लाभार्थ्यांना ग्रहउपयोगी साहित्य व सुरक्षा पेटीचे आमदार दादा पाडवी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले यावेळी आमदार राजेदादा पाडी साहेब कामगार लाभार्थ्यांना संबोधित करताना म्हणाले की महायुती सरकारने आपल्या राज्यातील बांधकाम कामगार अंतर्गत कार्यरत असणारे नागरिकांचे जीवनमान उंचावे तसेच बांधकाम काम करत असताना त्यांच्या सुरक्षा व कवच असावे यासाठी सरकारने आपल्याला गृह साहित्य व सुरक्षा पेटीचे देण्याची योजना अंमलबजावणी केली आहे आपल्या विधानसभा क्षेत्रातील मोठ्या प्रमाणावर नागरिक हे बांधकाम क्षेत्रातील कामगार किंवा शेतात मजुरी करणारे आहेत अशावेळी सुरक्षा पेटीने आपले जीवनमान उंचावेल लाभार्थ्यांना ग्रहोपयोगी साहित्य व सुरक्षा पेटीचे वाटप करताना यावेळी आमदार राजेश दादा पाडवी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील चव्हाण विधानसभा प्रभारी नारायण ठाकरे डॉक्टर विजय चौधरी अर्जुन पावरा प्रमोद भामरे विठ्ठल ठाकरे संजय भामरे रामदेव वडवी राहुल रावताडे हसरत पटले जितू रावताडे भा भारत आहीर दिलवर पवार मोहनदादा प्रकाश वाघ हिम्मत वढवी रमेश बादल व पैसातील महिला ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्ता यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते शहादा न्यूजसाठी नितीन चावडे शहादा